एका वीस वर्षीय तरुणीवर ऍसिड हल्ला करण्यात आला. या हल्ल्यामध्ये तरुणीसह आई वडील गंभीर जखमी झालेत. मालेगावमध्ये हा प्रकार घडलाय. पाहूया सविस्तर बातमी. घरात झोपलेल्या कुटुंबावर अज्ञातांनी ऍसिड सदृश्य द्रव्य फेकून हा हल्ला केलाय. हा धक्कादायक प्रकार मालेगाव शहरातील इस्लामाबाद भागात घडलाय. मध्यरात्री मंगळवारी झालेल्या या हल्ल्यात वीस वर्षीय तरुणीसह तिचे वडील गंभीर भाजले गेलेत, तर आईच्या डोळ्याला दुखापत झाली आहे. या तिघांवर मालेगाव येथील सामान्य रुग्णालयात उपचार सुरू आहेत. भाजलेल्या तरुणीचा दोन महिन्यांनंतर विवाह होणार होता, अशी माहिती समोर आली आहे. या घटनेमुळे शहरात खळबळ उडाली असून हा हल्ला कुणी आणि का केला याचा पोलीस शोध घेत आहेत. या हल्ल्याबाबत तरुणीची आई यांनी अधिक माहिती दिली आहे.
हम इस्लामाबाद नगीना मस्जिद के पीछे रहते हैं. गुलाम रसूल, हाफिज़ मोहम्मद अयूब. उस घर में हम रात को दस बजे बिस्तर पर सोने गए. जब सो गए एकदम बेखबर, तो रात को दो या ढाई के दरमियान कोई आकर हमारा दरवाज़ा के खोल कर या तो फिर जाली के ऊपर से डाल कर चले गए.
क्या डाले?
तेज़ाब. फिर हम गीला लगा तो हम चिल्लाते, बेटी, माँ और आदमी तीनों उठे, दरवाज़ा खोलने की कोशिश कर रहे तो बाहर से सिकड़ी लगा दी, जबकि हमने अंदर से सोने के टाइम कभी भी सिकड़ी नहीं लगाई. तो फिर अब चिल्लाते चिल्लाते दादी ने दरवाज़ा खोला, फिर हम बाहर निकले. तो वो दरवाज़ा खोले, फिर हम बाहर निकले, फिर बाहर निकल कर सबको आवाज़ दी तो फिर सब लोग जमा हुए.
नातेवाईकांनी कडी उघडून या तिघांनाही बाहेर काढलं. त्यांना तात्काळ उपचारासाठी सामान्य रुग्णालयात दाखल केले. जास्त द्रव हा मरियमच्या अंगावर पडल्याने तिचा चेहरा गंभीररित्या भाजला, तर लुकमान अहमद यांचा चेहरा आणि छातीचा भाग भाजल्याने ते जखमी झाले. तरुणी व वडील गंभीर भाजल्याने त्यांना पुढील उपचारासाठी धुळे येथे नेण्याचा सल्ला डॉक्टरांनी दिला. घटनेची माहिती मिळताच कॅम्प विभागाचे पोलीस उपअधीक्षक सूरज गुंजाळ हे रुग्णालयात दाखल झाले आणि पीडितांशी चर्चा करत त्यांनी तपास सुरू केला. या प्रकरणी किल्ला पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास किल्ला पोलीस करत. Nine news maharashtraसाठी प्रतिनिधी कीर्तिकुमार मोरे.